आज मी आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जास्त वेळ घेणार नाही, कारण साहेबांचं पण या ठिकाणी आपल्याला भाषण ऐकायचं आहे. या ठिकाणी मुद्दामून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे नितीन दादा दिनकर साहेब, देशमुख साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. हे सगळं होत असताना ज्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे, ती निवड करताना जे रवी तात्यांनी ह्या ठिकाणी सांगितलंय, तर खरे कष्ट रवी तात्यांनी घेतले आणि ते कष्ट घेत असताना आदरणीय नामदार साहेबांना प्रत्येक वेळेस त्यांनी विचारलं, सुजय दादाला विचारलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस हे पदाधिकारी निवडायचं काम चालू होतं, तर खरोखर तात्या प्रत्येक घरात गेला, प्रत्येक व्यक्तीकडे गेला. ह्या अगोदर सुद्धा अनेक शहराध्यक्ष होऊन गेले, त्यांनी पण त्यांच्या पद्धतीने काम केलं, पण जे तात्याने काम केलं ना, ही गर्दी सगळी सांगून जाते. आमचे बंधू प्रकाश नाना ते तर होते, साहेबांबरोबरच होते, पण आमचा श्रीकांत मध्यंतरी काँग्रेसमध्ये होता आणि आज पक्षप्रवेश झाला आणि शिर्डी शहरात एक काँग्रेसला मोठी खिंडार पडली या निमित्तानं, त्यांचा सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. मी पदाधिकाऱ्यांना एवढंच सांगणार आहे, जेवढा आपला शहराध्यक्ष पळतो त्याच्या दुपटीने तुम्हाला पळायचं आहे. तुमच्यामुळं राज्यात शासन आहे आणि तुमच्यामुळं केंद्रात शासन आहे, याचा विसर पडता कामा नये. तुम्ही जे काम करता किंवा काम करणार आहात ती ताकद भारतीय जनता पार्टीला मिळत असते. आणि म्हणून जरी नगरपालिकेची निवडणूक असेल, जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, पण जे काम नगरपालिकेचे नगरसेवक किंवा इतर पदाधिकारी करत असतात त्याच्यापेक्षा दुप्पट अधिकाऱ्यांनी तुम्ही काम करू शकता. तो अधिकार आहे तुम्हाला. आणि आज हे सगळं करत असताना मी राहता नगरपालिकेच्या सुद्धा या ठिकाणी बरेचसे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नेते आलेले आहेत, शिर्डी शहराचे आहेत. येणारी निवडणूक जी आहे ही भारतीय जनता पार्टीच्या चिन्हाबरोबर आपल्याला भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष त्या ठिकाणी बसले पाहिजे, यासाठी आपल्याला कष्ट करायचे आहेत. आणि मला खात्री आहे, ज्या पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे, नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होत आहे, नक्कीच यात कुठलाही बदल होणार नाही. आणि आपण शब्द द्यायचा या निमित्ताने साहेबांना की भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष त्या ठिकाणी बसतील.
रवी तात्या, तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आज हा कार्यक्रम सक्सेसफुल होऊ नये म्हणून अनेक लोकांनी प्रयत्न केले, पण जेवढं ते प्रयत्न करणार ना त्याच्या दुप्पट गर्दी या ठिकाणी होईल, हे आज आपल्याला दिसून आले. मी जास्त वेळ घेणार नाही आपला. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली म्हणून मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.